मकर संक्रांतीला आपण तीळ का खातो? यामागचे वैज्ञानिक कारण. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे वाक्य आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. पण खरं सांगायचं तर वर्षातून एक दिवस गोड बोलणं सोपं आहे, पण वर्षभर आपलं आरोग्य सांभाळणं कठीण आहे. नमस्कार मित्रांनो, मी साहिल. आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे ज्यांना सणामागचे विज्ञान जाणून घ्यायला आवडतं. मकर संक्रांतीला आपण लाडू का खातो? फक्त चवीसाठी की यामागे काही रॉकेट सायन्स आहे? आपल्या पूर्वजांनी हे खाद्यपदार्थांचे मिश्रण काही सहज शोधलं नाही. त्यांनी डेटा अनालिसिस करून ते शोधून काढलं. आज आपण तीळ आणि गूळ या पॉवर कपल मागचे विज्ञान उलगडणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आधी थोडं भूगोल समजून घेऊया. मकर संक्रांती साधारणपणे 8 किंवा 25 जानेवारीला येते. हा काळ भारतात हिवाळ्याचा पीक सीझन असतो. जसं आपल्या लॅपटॉपला गरम झाल्यावर कुलिंग फॅन लागतो, तसंच हिवाळ्यात आपल्या शरीराच्या सीपीयूला उबदार राहण्यासाठी इंटरनल हीटिंगची गरज असते. बाहेरचं तापमान कमी असतं आणि शरीराचं तापमान राखण्यासाठी आपल्याला जास्त कॅलरीज आणि उष्णता देणारे पदार्थ लागतात. आणि इथे एंट्री होते आपल्या हिरोची, तीळ. आयुर्वेदानुसार तीळ उष्ण आहे, पण वैज्ञानिक भाषेत सांगायचं तर तो एक एनर्जी कॅप्सूल आहे. चला डेटा बघूया. आणि हेल्दी फॅट्स, यामध्ये मोनोअनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असतात. सोप्या भाषेत सांगायचं तर हे चांगले तेल आहे जे तुमच्या शरीराला आतून वंगण घालतं. हिवाळ्यात आपली त्वचा कोरडी पडते, ओठ फुटतात, गुडघे दुखतात. तीळ या सगळ्यासाठी नैसर्गिक मॉइश्चरायझर सारखं काम करतं. Calcium king. तुम्हाला वाटेल दूध प्यायल्याने हाडं मजबूत होतात, बरोबर? थांबा. 7 ग्रॅम दुधात सुमारे 105 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, पण 7 ग्रॅम तिळामध्ये 975 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, म्हणजे जवळजवळ 1.5 पट जास्त. तर जर तुम्हाला लॅक्टोज इंटॉलरन्स असेल किंवा तुम्ही व्हेगन असाल तर तीळ हे तुमच्या मजबूत हाडांसाठी गुपित शस्त्र आहे. आता प्रश्न असा आहे की साखर का नाही, फक्त गूळच का? साखर रिफाईंड असते, त्यात फक्त रिकाम्या कॅलरीज असतात. पण गूळ? गूळ एक कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे जो शरीरात ऊर्जा हळूहळू सोडतो. यामुळे तुम्हाला थंडीत जास्त वेळ उबदार वाटतं. याशिवाय गूळ युक्त असतो. तर गणित सोपं आहे. तीळ प्लस गूळ परफेक्ट हिवाळ्यातील प्रतिकार शक्ती वाढवणार आहे. हे मिश्रण पचनास मदत करतं आणि हिवाळ्यात होणारा बद्धकोष्ठता देखील कमी करतं. तर मित्रांनो, संक्रांतीचा लाडू फक्त एक सणाचा पदार्थ नाही, तो आपल्या पूर्वजांनी तयार केलेला एक हेल्थ अल्गोरिदम आहे. तर पुढच्या वेळी कोणी तुम्हाला तिळगुळ घ्या असं म्हणेल तेव्हा लाडू खाताना अपराधी वाटून घेऊ नका.
फक्त समजून घ्या की तुम्ही तुमच्या शरीराची सर्व्हिसिंग करत आहात. फक्त एक टीप, हे उष्ण नसतात, त्यामुळे एकाच वेळी किलोभर लाडू खाऊ नका, नाहीतर तुमच्या शरीरात ग्लोबल वॉर्मिंग सुरू होईल. हा वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अशाच आणखी मनोरंजक विषयामध्ये डीप डाईव्ह करायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी साहिल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.